क्यों नहीं दे तुम लोग क्या-क्या कर रहे हो क्या-क्या नहीं हो, हो तुम्हारी ये नहीं चलेगा ये कर मैं मर गया तो मेरे को कहां जलाओगे तुम जला चल शंकर को नीरला फटाफट बस हो गया नाटक सर इधर एक क्रीमेशन ग्राउंड है श्मशान भूमि वो बंद हो जाएगा ये श्मशान भूमि बंद हो जाएगा हां ये गन्ना किस कैसे लगाया नदी में कोई गन्ना लगाता है क्या तराठी मंडळाधिकारी करेल त्यावेळेस झाल दादा त्यावेळेस ते काय नाही सात बारा महिने असं म्हणतो अरे नदीत कोणाचा सात बारा असतो काय काही पण का नाही सात बारा सांगत होते असं सात बारा महिने बांबू लावले ते आता लॉय होण्याच्या माझं डोकं खराब होण्याच्या पेक्षा पहिलं पटाफट सारखं नाली सी बिला नाही लावला गोंधळच गोंधळ तुम्हें का झकारा करते कान के नीचे सीधा क्या अभी के अभी करो जो भी करना है ये जो अति ये, ये ये नहीं ये नहीं बाकी की तुम्हारी अति हुशारी तुम्हारी, तुम्हारी जो भी है तमाशे तुम्हारे तुम्हारे जेब में रखो ठीक है अति हुशारी बाकी की जो भी तुम्हारे कलाकारिया है वो तुम्हारे जेब में रखो ये नहीं कहो ये बर्दाश्ती करूंगा

डिपार्टमेंट के ताजमहल ना तुम्ही म्हणा ताजमहलची खोली आमची आहे आग्र्याचा किल्ला आमचा आहे म्हणाल अरे देशाचा पंतप्रधान म्हणत नाही किल्ल्यावर जातो भाषण करतो घरी परत येतो तुम्ही सलय काय लावले धंदे ते काय तर त्या नदीच्या पात्रामध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करताय उसा लावताय तुम्ही काय करताय चला ठेवणार तुम्ही हे धंदे करता तुम्ही तुमच्या बाकीच्या धंद्याबद्दल मी कधी काही बोलतो तुम्हाला मला मला माहित नाही तुमचं हे तुमच्या कार्यक्षेत्रात विषय नाहीये तुम्ही काही केळ खाल्ली तुम्ही बघितलं नाही काय चाललंय म्हणून तीन दिवस काय चाललंय काय हे हे समोर दिसत नाही हे योग्य आहे जरा फिरवाय कॅमेरे तिकडे नदी पात्रामध्ये कन्स्ट्रक्शन चाललंय झालंय ला आणि तुम्ही रेव्हेन्यू ऑफिसर आहात पोलीस आहेत फिर्याद द्या आणि या माणसावरती या मालकावरती आणि या कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल करायला पत्र द्या ताबडतोब कि हे गैर बेकायदेशीरित्या कन्स्ट्रक्शन केलंय म्हणून आणि जागेवरती ऑर्डर घेऊन त्याला तोडा नाहीतर त्याच्यात तुमच्या पाठीमागा लागावं लागेल प्रांतांना मी सांगितलंय काय सांगायचं ते तहसीलदारांना पण सांगितलंय ते काय दिस इज नॉट डन तुम्ही बाकी तुम्हाला काय गोंधळ घालायचो आला हो हे काय हे हे असं कोण सहन करेल हे काय चाललंय म्हणजे समोर तुम्ही खून कराल समोर उडवाल एखाद्याला डायरेक्ट तीनशे दोन ठाक आणि काहीच झालं नाही म्हणून बाजूला सरकून जाल ते दिवस अजून कन्नड मध्ये नाही आहेत ते दुसरीकडे असू शकतील आणि आमच्यासारखे लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत तसले दिवस कन्नड मध्ये आम्ही येऊ नाही देणार आम्हाला ठोकावं हो लागेल बाबा सिद्दी सारखं पांगडं करून हॉस्पिटल मध्ये टाकावं हो लागेल तवाजमल जोपर्यंत असे हातपाय चालू आहेत नाही बॉस बाप कमाल नाहीये जा करा ते ऊस दिसतोय दिसत नाही समोर ऊस काय करतोय त्याला ठर हे नदीपात्रात ऊस अक्का नदी राय का नदीपात्रात कन्स्ट्रक्शन मुरखाय का तुम्ही हे मी तुम्ही कुठच बघितलेलं नाही वाळू रेती काय तिकडे तेल लावायचं हो मला काय पडलेलं देशी आणि अशा तरी श्रीमंत होऊन किती श्रीमंत होणार तुम्ही अख्खा देश कर्जात बुडालाय एक दिवशी करन्सी बदलली तर तुमच्या जागेवरती व्हॅल्यू झिरो होऊन जाईल बरं त्याच्यात नाही जायचं पण हे काय धंदे आहेत

<laughs> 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 आम्ही अरे <laughs> <देखो देखो> <laughs> बाबा आपण आपलं काम होत आहे म्हणूनच सहकार्य करतोय पण आपलं पण काम होईना लोकांचं होऊ लागलं का नाही कोणाचं लागल यांच काय संबंध आला काही प्रायव्हेट काम सरकारी कामावरचे लोक कुठं काम करतायत प्रायव्हेट कामावरती बरे का प्रायव्हेट काम तरी कायदेशीर आहे का उत्तर आहे नाही आणि सरकारी काम काय चलतंय रे हम होंगे काम एक दिन तो तो एक काम दिन कधी यायचा मागच्या वेळेला पाणी रस्ता बंद पडला होता का नव्हतं परत रस्ता बंद पडला उद्या स्मशानभूमी पाण्यात गेली इकडची स्पशानभूमी पाण्यात गेली मी मेलो जाणार कुठं तुम्ही मला करा बंदूक कडवा लागते ना आकाशात उभं करावं लागतील ना पोलीस कुठे उभं राहायचे तेच ना त्याला काहीतरी करावं लागेल ना म्हणून आपण हे करायचं आहे आणि हे ठोकायचं आहे जायचं नाही तो बस आणि जो आता घरी जाईल तो बोगस ओढायचं नाही त्या झालं हलन भानगडी झाल्या भानगडी काय झाल्या जेव्हा करत होतो तेव्हा खूप होतं ठीक आहे पत्रकार बोलत आहे कोणती नाल्याची आमच्या